हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आजची रेसिपी आहे सुरळीची वडी. आता ही बनवण्यामागे एक स्टोरीच आहे बरं का, कारण की आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला आमच्या इथे गोड नसलं तरी चालेल पण भजी असलीच पाहिजे. आणि आज होता माझ्या मुलाला ताप, तर भजी तर काही करता येणार नव्हती, मग मी बनवली ही सुरळीची वडी. चला तर मग बघूयात अगदी छान अशी सुरळीची वडी बनवण्याची रेसिपी. आता यात मी घेतलेलं आहे डाळीचं पीठ म्हणजेच बेसन 1 वाटी आणि 1 वाटी दही. मग त्यात थोडं थोडं पाणी घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. युनी डायरेक्शनने मिक्स करत जायचं आहे, जेणेकरून यातील जे लम्स असतील किंवा जाडसर दही असेल तर ते छान फेटलं जाईल. त्यात मी टाकलेलं आहे पाणी थोडंसं गरजेनुसार, तर असं पाणी टाकत जायचं आहे आणि छान मिक्स करत जायचं आहे. बघा ह्या कन्सिस्टन्सीचे आपल्याला मिक्सचर बनवायचं आहे, तर ही कन्सिस्टन्सी झाली आणि यातले लम्सही गेलेले आहेत. आता मी ताट घेतलं आहे जे आपल्याला सुरळीची वडी पसरवण्यासाठी पूर्वतयारी आहे. त्याच्यावर मी तेल टाकलं आणि छान पसरवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं मिक्सचर शिजलं की आपल्याला लगेच यावर वड्या पसरवता येतील. तर असंच मी सगळे ताट 3 ते 4 ताट मी छान तेल लावून ग्रीस करून घेतलेले आहेत. आता सुरू करूयात पुढची प्रोसेस. तर कढई ठेवली, त्यात अगदी थोडंसं तेल टाकलं आणि बनवून घेतलेलं मिक्सचर टाकलं. या मिक्सचरमध्ये मी मीठ आणि हळदही टाकलेलं होतं बरं का, ते मी तुम्हाला सांगितलं नव्हतं आधी. तर बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढई माझ्याकडनं थोडी जास्त गरम झाली होती म्हणून असे लम्स तयार झाले आहेत. तर कढई अगदी कमी आचेवर ठेवायची, मंद आचेवर, आणि छान कालवत जायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला याला स्टर करत राहायचं आहे की जेणेकरून यात लम्स तयार नाही होणार आणि आपलं सुरळीच्या वडीचं मिक्सचर जे आहे ते छान तयार होईल. हे बघा किती छान शिजत आलेलं आहे मिक्सचर. हे बघा खूप छान शिजून गेलेलं आहे. आता मी काय करणार आहे तर याला अगदी थोडंसं 1 ते 2 मिनटं अजून चाळून घेणार आहे. छान चाळून झालं की सुरळीची वडी छान पसरली जाईल आणि लम्स गेले म्हणजे आपल्याला छान पसरवता येईल, बारीक अशी सुरळीची वडी तयार होईल. आता हे झालंय का नाही ते बघण्यासाठी मी काय केलं तर एका ताटावर थोडंसं घेतलं मिक्सचर आणि त्याला पसरवून घेतलं. आता पसरवून मी याला 1 ते 2 मिनटं थंड होऊ देणार आहे, मग आपल्याला कळेल की हे झालेलं आहे की नाही. बघा आता झाल्यानंतर छान वडी निघते आहे. मी अगदी पातळ केलेलं होतं म्हणून ती निघायला थोडा त्रास देते आहे, पण खूप छान झालेलं आहे. तर आता आपण सगळ्या वड्या आता तयार करून घेणार आहोत. तर बघा ताटावर मिक्सचर घ्यायचं आहे, 1 ते 1.5 चमचा मी घेतलेला आहे आणि चाकूच्या साहाय्याने किंवा अशा स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला त्याला ताटांवर पसरवून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे, कारण की जर मिक्सचर थंड झालं आपलं तर आपल्या सुरळीच्या वड्या पाडता येणार नाहीत. तर बघा मी छान ताटांवर करून घेतलं आहे. आता याला कापून घ्यायचं आहे. तुम्हाला लहान मोठं जसं कापायचं तसं तुम्ही कापून घेऊ शकतात. तर बघा मी एका ताटात 4 तुकडे केलेले आहेत वड्या. आता ह्या छान वड्या पडतायत.
किती छान दिसत आहेत बघा आपल्या सुरळीच्या वड्या. तुम्हाला आवडतात का आणि तुम्ही गुढीपाडव्याला काय स्पेशल पदार्थ केला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा किती छान झालेली आहे सुरळीची वडी. तुम्हीही ही वडी ट्राय करा आणि सांगा मला की कशी झाली. तर बघा किती छान नरम आणि अशी बारीक सुरळीची वडी पडलेली आहे. आता मी सर्वच वड्या करून घेतलेल्या आहेत आणि आता याला मी सर्व केलेलं आहे. या वड्या मी अशा छान सर्व करून घेतल्या. आता सर्व कसं करायचं हाच मला प्रश्न पडला होता. बघा छान एकावर एक अशा ठेवून घेतल्या. याच्यावर बारीक मिरच्या कापून टाकलेल्या आहेत आणि टाकलेली आहे जिरे राईची फोडणी. तुम्ही याच्यावर किसलेला नारळही टाकू शकतात. ही झाली आपली सुरळीची वडी तयार. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.